अठरा मार्च रोजी राष्ट्रीय सत्संग मेळावा आणि चक्रराज श्रीयंत्र पूजन श्री क्षेत्र वज्रेश्वरी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे या ठिकाणी आमचे यंदे साहेब आणि मुंबईचे सेवेकरी हा निरोप देण्यासाठी आपणाला कळवण्यासाठी आलेले होते. आणि ज्या ठिकाणी गरम पाण्याची कुंड आहे याला ऐतिहासिक, सामाजिक, शास्त्रोक्त वारसा आहे आणि त्या ठिकाणी या नवनारायणांनी, गोरक्षनाथांनी, मच्छिंद्रनाथांनी जी काही तपश्चरण केलं, जी काही किमया केली ती अजून जशीच्या तशी आहे. म्हणून त्यातलाच एक भाग म्हणून आपण अठरा तारखेला मंगळवारी मार्चच्या त्या ठिकाणी यंत्रराज पूजनाला मुंबई आणि उपनगर यांनी होऊ घातलेला आहे. म्हणून मुंबईत त्याची तशी नितांत जरूर आहे. सर्वसामान्य जी सामान्य कुटुंब आहेत त्यांचं सामान्यपण असामान्य आणि समृद्धीकडे येण्यासाठी आपणाला हे उपक्रम घेणं गरजेचं आहे. आणि समृद्ध जीवनात चिंतामुक्त जीवन जगण्यासाठी या उपक्रमाची तमाम सेवेकऱ्यांना नितांत जरूर आहे. म्हणून आता जे समोर येणारे जे विषय आहेत येणं आहेत त्या दृष्टीने आपणाला त्याचा नक्की विचार करावा लागेल आणि त्याप्रमाणे आपणाला ही सेवा करावी लागेल.